जयसिद्धेश्वर स्वामी यांनी देखील मतदान केलं, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली आहे, ते ऐकूयात. नंतर माईनकर सरांकडे जातो लगेच.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्यांनी आपल्या गौडगाव गावामध्ये आज मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून गुरुवारी जयसिद्धेश्वर शिवाचार्य बोलत नाहीत, त्यांचं मौनव्रत असतं. त्यांच्याऐवजी आता बोलायला मौनव्रत असतं आपलं, बरोबर? आपण मतदान केलेलं आहे, मात्र त्यांच्याऐवजी त्यांचे प्रतिनिधी डॉक्टर शिव विरूपाक्ष जे आहेत ते महाराज बोलणार आहेत. मला सांगा, इतके दिवस महाराज एक मतदार म्हणून आपला मतदानाचा हक्क बजावत होते, आज उमेदवार म्हणून आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत, काय सांगाल?
हो, खूप आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत महाराजांनी गुरुवार मौन असल्या कारणानं बरेच वर्ष नाही, पण प्रत्येक वर्ष कधी कधी मतदान होते, त्या वेळेस महाराजांचे मतदान होत आहे आणि आजच्या दिवशी सुद्धा महाराजांनी मतदान केल्यामुळे सर्वांना खूप आनंद आहे.
विजयाच्या कितपत आता आशा आहेत आपल्याला?
शंभर टक्के आम्ही सगळेजण विन होणारच आहेत, सगळं शंभर टक्के.
डॉक्टर शिवाचार्य हे बोलत नाहीयेत, मात्र त्यांच्या चेहऱ्याच्या हावभावावरून ते सांगतायत की आपला विजय जो आहे तो निश्चितच आहे. कॅमेरा पर्सन विनोद सह Rohit Patil, T V nine Marathi, Solapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.